भरमू आण्णांना राज्यपाल नियुक्त आमदार करा. चंदगड तालुक्यातील भरमूअण्णा प्रेमींची उपमुख्यमंत्री फडणवीस यांना साकडं. चंदगड विधानसभा मतदारसंघातील भाजपा नेते व भरमूअण्णा प्रेमींनी मुंबईतील सागर बंगल्यावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भरमू आण्णांना राज्यपाल नियुक्त आमदार करावे अशी मागणी केली.
चंदगड तालुका विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकाराने मुंबई येथे सागर बंगल्यावरती उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी माजी रोजगार हमी योजना मंत्री भरमूअण्णा पाटील यांना राज्यपाल नियुक्त आमदार बनवण्यासाठी भेट देऊन बेनके, प्रताप सूर्यवंशी, अशोक कदम, ज्योतिराम पाटील, दीपक पाटील, राम पाटील, भीमराव नेवके, विलास शेटजी, भावकू गुरव, आप्पा वांद्रे, नामदेव पाटील, सुभाष पाटील, प्रशांत बसरगेकर, संभाजी कुंडरे सहभागी झाले होते. शिवाजीराव पाटील यांनी भरमूअण्णा पाटील यांना राज्यपाल नियुक्त आमदार बनवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करू असं आश्वासन दिल्यानं भरमूअण्णा पाटील कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरी, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.